नमस्कार. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या वार्तापत्रात मी अमृता तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पाहुयात ह्या महिन्यातील वार्तापत्र. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या वार्ताच्या प्रेक्षकांना हिंदू नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संस्थेच्या School of Media Activity Research and Technology अर्थात स्मार्टमध्ये विविध कार्यक्रम पार पडले. पाहुयात विशेष वृत्त.
संस्थेच्या School of Media Activity Research and Technology अर्थात स्मार्टमध्ये महिला दिनानिमित्त विभांशी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात प्रसिद्ध व्याख्यात्या आणि अभिनेत्री सायली गोडबोले यांनी 3 दिवस 3 कर्तृत्ववान महिलांवरती व्याख्यान दिले. सीतामाता, राजमाता जिजाऊ तसेच माई सावरकर या 3 महिलांचं कर्तृत्व त्यांनी या निमित्ताने स्मार्टच्या विद्यार्थिनींसमोर मांडले. या कार्यक्रमाचा समारोप आणि आभार प्रदर्शन स्मार्टच्या संचालिका प्राध्यापिका राधिका इंगळे यांनी केले. स्मार्टच्या विद्यार्थिनींसाठी यंदा दादासाहेब फाळके चित्रनगरी अर्थात फिल्म सिटी, गोरेगाव, मुंबई येथे अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला होता. या दौऱ्यामध्ये विविध मालिका, सिनेमा तसेच रियालिटी शोच्या सेटवरती जाऊन प्रत्यक्ष अनुभव घेण्याची संधी विद्यार्थिनींना मिळाली. सोबतच बॉलिवूड पार्कमधील विविध कलाकृती पाहून त्या अभ्यासण्याची संधी देखील विद्यार्थिनींना या अभ्यास दौऱ्याच्या निमित्ताने मिळाली.
संस्थेच्या बाया कर्वे वसतिगृहामध्ये विविध उपक्रम पार पडले. पाहुयात सविस्तर बातमी.
दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी वसतिगृहात राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यात आला. यावेळी वसतिगृह प्रमुख, सेवक वर्ग आणि विद्यार्थिनींनी वैज्ञानिक CV Raman यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना आदरांजली वाहिली. तसेच कुमारी अनुष्का होरे या विद्यार्थिनींनी CV Raman यांच्या जीवनाबद्दल थोडक्यात माहिती सांगितली. दिनांक 8 मार्च 2024 रोजी वसतिगृहात जागतिक महिला दिनानिमित्त रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये मुलींनी उत्स्फूर्त सहभाग घेऊन रांगोळीच्या माध्यमातून आकर्षक विषयानुरूप मांडणी केली. नेहमीप्रमाणे यंदाही बाया कर्वे वसतिगृहामध्ये पोस्टर स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. विद्यार्थिनींना श्रीराम मंदिर आणि अयोध्या असा विषय स्पर्धेकरता देण्यात आला होता. मुलींनी तयार केलेल्या पोस्टरचे परीक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष रवींद्रजी देव यांनी केले.
संस्थेच्या कमिन्स इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये विविध उपक्रम पार पडले. पाहुयात या संदर्भातील बातमी.
महाविद्यालयात ग्रंथालयाच्या माध्यमातून जागतिक महिला दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर धनुकुमार पटनशेट्टी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी त्यांनी शोधनिबंधांच्या संबंधात मार्गदर्शन केले, तसेच IEEE चे कार्य आणि त्याचे फायदे देखील समजावून सांगितले. महाविद्यालयाच्या ग्रंथालयाने दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी मराठी भाषा गौरव दिन साजरा केला. मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार व्हावा तसेच मराठी साहित्य सर्वांपर्यंत पोचावे या उद्देशाने विविध स्वरूपाच्या स्पर्धांचे आयोजन केले होते. या उपक्रमाला विद्यार्थिनी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. महाविद्यालयाच्या राष्ट्रसेवा योजनेचे विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिर युवकांचा ध्यास ग्राम शहर विकास अंतर्गत मावळ तालुक्यातील बौरच्या शाळेत साप्ताहिक कार्यक्रम दिनांक 21 फेब्रुवारी 2024 ते 27 फेब्रुवारी 2024 यशस्वीरित्या संपन्न झाला. शिबिराची सांगता महिला सक्षमीकरणाचा संदेश देणाऱ्या पथनाट्याने झाली.
सातारा येथील जानकीबाई प्रेमसुख झवर मराठी शाळेमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम पार पडले. पाहुयात या संदर्भातील बातमी.
दिनांक 13 मार्च 2024 रोजी प्रशालेमध्ये इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांचा आशीर्वाद समारंभ साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून श्रीमती सुरेखा दौंडे उपस्थित होत्या. विद्यार्थ्यांनी यावेळी संगणकावर बनवलेले भेटकार्ड उपस्थित मान्यवर आणि शिक्षकांना भेट म्हणून दिले. यानंतर इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी आपल्या मनोगतातून शाळेविषयीच्या आपल्या भावना व्यक्त केल्या. प्रशालेमध्ये कला कार्यानुभव प्रदर्शन भरवण्यात आले होते. शाला समिती अध्यक्ष माननीय श्री दत्ताजी थोरात साहेब यांनी प्रदर्शनाचे उद्घाटन केले. प्रदर्शनामध्ये इयत्ता पहिली ते चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. यामध्ये कागदकाम, मातीकाम, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवणे, नारळाच्या झाडापासून बनविलेल्या विविध वस्तू तसेच रुमालापासून बाहुली बनवणे, पानाफुलांच्या रांगोळ्या इत्यादी वस्तूंचा प्रदर्शनामध्ये समावेश होता. शाला समिती अध्यक्ष माननीय दत्ताजी थोरात यांनी विद्यार्थ्यांचे खूप कौतुक केले. शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती ललिता सातव मॅडम यांनी या उपक्रमासाठी मार्गदर्शन केले. या उपक्रमामध्ये विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता.
जानकीबाई प्रशालेमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या दिनाचे औचित्य साधून शाळेमधील इयत्ता पहिली ते चौथीमधील बालवैज्ञानिकांनी छोट्या छोट्या प्रयोगांद्वारे उत्तम प्रकारे सादरीकरण केले. कार्यक्रमाचे उद्घाटन शाला समिती अध्यक्ष माननीय श्री दत्ताजी थोरात यांच्या हस्ते करण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती ललिता सातव मॅडम यांनी विज्ञान दिनाची माहिती आपल्या प्रास्ताविकातून सांगितली. शाला समिती अध्यक्ष माननीय श्री दत्ताजी थोरात यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या उपक्रमासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती ललिता सातव मॅडम यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमामध्ये शिक्षक, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहभाग घेतला होता.
वाई येथील कन्याशाळेमध्ये विज्ञान दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. पाहुयात विशेष बातमी.
शाळेत राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त महिनाभर घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण करण्यात आले. रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, पोस्टर स्पर्धा यात यशस्वी मुलींना पर्यवेक्षिका पवार मॅडम यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. कुमारी आदिती वनारसे हिने तयार केलेल्या विज्ञान पाक्षिकाचे विमोचन देखील या प्रसंगी करण्यात आले.
संस्थेच्या KB Joshi institute of ITच्या विद्यार्थिनींनी ई कचरा आणि प्लास्टिक कचरा एकत्रीकरणामध्ये सहभाग घेतला. पाहुयात त्याची विशेष बातमी.
पुणे महानगरपालिका, पूर्णम इकोव्हिजन फाउंडेशन, महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेचे KB Joshi institute of IT आणि पर्यावरण क्षेत्रातील सामाजिक संस्थांनी एकत्रितपणे पहल 2024 हे ई कचरा आणि प्लॅस्टिक कचरा संकलन महाअभियान राबवले. संपूर्ण शहरातून 415हून अधिक संकलन केंद्र आणि 38 शाळा यांच्या माध्यमातून 53 टन कचरा संकलित झाला. यामध्ये 40 टन ई कचरा आणि 13 टन प्लास्टिक कचरा जमा झाला. या महाअभियानात संस्थेतील काही विद्यार्थिनींनी मोलाचा हातभार लावला असून महाविद्यालयाच्या वतीने प्रतिनिधी म्हणून उत्तम कामगिरी बजावली.
संस्थेच्या प्राध्यापक म. ना. अदवंत प्राथमिक विद्यामंदिर येथे विविध उपक्रम पार पडले. पाहुयात विशेष बातमी.
28 फेब्रुवारी 2024 रोजी विज्ञान दिन विविध प्रयोगांच्या प्रदर्शनातून साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून गुणवत्ता समितीचे समन्वयक श्री कुमार दिवाकर हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका कल्पनाताई वानखेडे यांनी केले. दरवर्षीप्रमाणे महिला दिन उत्साहात साजरा झाला. या निमित्ताने पालकांसाठी नाविन्यपूर्ण कार्यक्रम घेण्यात आले. यामध्ये पालकांसाठी योग शिबिर, आहार मार्गदर्शन हा कार्यक्रम घेण्यात आला. महिला पालकांसाठी योग, सूर्यनमस्कार आणि प्राणायाम विषयक माहिती देऊन प्रात्यक्षिकेसुद्धा घेण्यात आली.
प्रशालेत शुक्रवार दिनांक 22 मार्च 2024 रोजी इयत्ता चौथीच्या वर्गाचा शुभेच्छा समारंभ पार पडला. या प्रसंगी संस्थेच्या माजी विद्यार्थिनी आणि माजी मुख्याध्यापिका डॉक्टर सुमेधा कुलकर्णी या कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून उपस्थित होत्या.
संस्थेच्या महिलाश्रम हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये विविध उपक्रम पार पडले. पाहुयात या संदर्भातील बातमी.
शिवसृष्टी आणि क्लब हेरिटेज यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सृजन वाघयज्ञ 2024 या वक्तृत्व स्पर्धेत कुमारी रमा शंकर शिंदे, इयत्ता सहावी ब या विद्यार्थिनीने तिसरा क्रमांक मिळवला आहे. दिलीप बराटे यांच्या जन्मदिनानिमित्त गौरव निबंध स्पर्धेत इयत्ता 11वी ब वाणिज्य शाखेतील कुमारी सानिका संजय बावचे हिला द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक मिळाले आहे. तिला प्रमाणपत्र आणि रुपये 3000 रोख असे पारितोषिक प्राप्त झाले आहे. मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी मराठी राजभाषा दिन महिलाश्रम हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयात उत्साहात साजरा करण्यात आला. या दिनानिमित्त महाविद्यालयामध्ये वक्तृत्व स्पर्धा, पोस्टर मेकिंग स्पर्धा, निबंध स्पर्धा आणि काव्यवाचन स्पर्धा इत्यादी उपक्रम घेण्यात आले. बुधवार दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी राष्ट्रीय विज्ञान दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. 1 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी दरम्यान विविध उपक्रम घेण्यात आले. वृक्षदिंडी, कागदी फुले, पिशव्या तयार करणे इत्यादी उपक्रम घेण्यात आले. सेवा सहयोग टीम आणि ट्रेस लिंक CSRT यांनी अंध विभागाला भेट देऊन DAISY player, Orbit reader, Braille printer इत्यादी शैक्षणिक साहित्य देऊन त्याचा वापर कसा केला जातो याची माहिती यावेळी दिली.
संस्थेच्या वेणूबाई बालगृह आणि महिलाश्रम वसतिगृह येथे विविध उपक्रम पार पडले. पाहुयात ह्या संदर्भातील बातमी.
8 मार्च 2024 रोजी जागतिक महिला दिनानिमित्त संस्थेच्या वेणूबाई बालगृह आणि महिलाश्रम वसतिगृहामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. यामध्ये वसतिगृहातील इयत्ता 11वी आणि 12वीच्या मुलींसाठी करिअरच्या सुवर्णसंधी या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. दुपारी 1 ते 2:30 या वेळेमध्ये प्राध्यापक संग्राम खाडे यांनी मुलींना स्पर्धा परीक्षा, पोलीस आणि सैन्य दलातील विविध भरती याविषयी माहिती दिली. तसेच महिला दिनाच्या शुभेच्छा देखील दिल्या. या कार्यक्रमासाठी बालगृहातील आणि वसतिगृहातील एकूण 250 मुली तसेच वसतिगृह प्रमुख आणि स्टाफ उपस्थित होता. सायंकाळी 4:30 ते 5:15 या वेळेत वसतिगृहातील सर्व स्टाफसाठी उत्तम आरोग्यासाठी योगशास्त्र या विषयावर मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित केले होते. यामध्ये श्रीमती माधुरीताई जोशी यांनी महिला कर्मचाऱ्यांना व्यायाम आणि योग यामुळे आपले शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगले राहण्यासाठी योग आणि व्यायामाचा कसा उपयोग होतो याबाबत अत्यंत उपयुक्त असे मार्गदर्शन केले.
वाई येथील नवीन मराठी शाळेत विविध उपक्रम पार पडले. पाहुयात सविस्तर वृत्त.
मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी शाळेत मराठी राजभाषा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापिका सुरेखा जाधव यांच्या हस्ते कुसुमाग्रजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा करून प्रभातफेरी काढली, तसेच कुसुमाग्रजांच्या कविता देखील सादर केल्या. सोबतच 28 फेब्रुवारी 2024 रोजी शाळेत राष्ट्रीय विज्ञान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर CV Raman यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या निमित्ताने इयत्ता तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांनी विविध प्रयोगांची मांडणी केली. तसेच इयत्ता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांनी पानाफुलांपासून सजावट करून रांगोळ्या देखील या निमित्तानं काढल्या होत्या.
संगोपन पाळणागृहाच्या माध्यमातून स्पोर्ट्स डे साजरा करण्यात आला. पाहुयात विशेष बातमी.
दिनांक 22 मार्च रोजी पाळणाघरातील वयवर्ष 2 ते 10 वयोगटातील मुलांसाठी स्पोर्ट्स डे आयोजित करण्यात आला होता. या दिवशी संध्याकाळी मुलांचे वेगवेगळे खेळ घेण्यात आले. छोट्या मुलांसाठी running race, ring race, frog race घेण्यात आल्या होत्या, तर मोठ्या मुलांसाठी running race, lamb race, beading race इत्यादी स्पर्धा घेण्यात आल्या. लहान मुलांच्या अशा अनोख्या स्पर्धा पाहण्यासाठी पालकांनी मोठ्या प्रमाणामध्ये हजेरी लावली होती. या स्पर्धेतून सर्व मुलांनी मनमुराद आनंद लुटला.
संस्थेच्या सर डेव्हिड ससून वसतिगृहामध्ये हॉस्टेल डे अर्थात उमंग 2024 हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पाहुयात याची विशेष बातमी.
दरवर्षीप्रमाणे सर डेव्हिड ससून वसतिगृह येथे हॉस्टेल डे उमंग 2024 हा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने 27 फेब्रुवारी ते 1 मार्च पर्यंत डेव्हिड आणि चितळे वसतिगृहातील विद्यार्थ्यांकरता विविध प्रकारच्या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. यामध्ये निबंध, चित्रकला, सूर्यनमस्कार, दोरीच्या उड्या, पारंपरिक वेशभूषा, संगीत खुर्ची, मेहंदी या स्पर्धांबरोबरच काही फनी गेम्ससुद्धा घेण्यात आले. यामध्ये मेज गेम, हुक स्टेप, पंजा लढवा, पोल गेम, गाढवाला शेपूट लावणे इत्यादी विविध प्रकारचे फन गेम्ससुद्धा घेण्यात आले होते. विद्यार्थिनी या स्पर्धांमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या. तसेच यावर्षी प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली खाऊचे स्टॉल लावले होते आणि यातून जमलेला निधी गरजू विद्यार्थ्यांकरता फीसाठी भाऊबीज निधी म्हणून मदत म्हणून वापरला जाणार आहे.
संस्थेच्या एरंडवणे येथील शिशुविहार शाळेमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. पाहुयात याची बातमी.
27 फेब्रुवारी हा संपूर्ण महाराष्ट्रात मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. वि. वा. शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवस मराठी राजभाषा दिन म्हणून शाळेत उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी बालसभेचे आयोजन करून हा दिन आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला.
या कार्यक्रमाची सर्व धुरा ही बालचमूंनी घेतली होती. बालसभेला प्रमुख पाहुण्या म्हणून शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय शीतलताई इंगुळकर उपस्थित होत्या. मुले पाठांतरात मागे पडतात. मोबाईल आणि सामाजिक अवधानामुळे स्मरणशक्ती, एकाग्रता यांची कमतरता जाणवते. यामुळे दर महिन्याला विद्यार्थ्यांसाठी सामूहिक पाठांतर स्पर्धा हा आगळावेगळा उपक्रम शाळेत घेण्यात येतो. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना या स्पर्धेत सामावून घेण्यात येते. तसेच महिनाभर पाठांतर करवून महिन्यानंतर स्पर्धा देखील घेतल्या जातात. या सर्व स्पर्धांमध्ये विद्यार्थी उत्साहाने सहभागी होत आहेत.
संस्थेच्या कर्वेनगर येथील शिशुविहार शाळेमध्ये महिला दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. पाहुयात याची विशेष बातमी.
दरवर्षीप्रमाणे 8 मार्च जागतिक महिला दिन शाळेत उत्साहात साजरा करण्यात आला. महिला दिनानिमित्त शाळेमध्ये पालकांसाठी पाककला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर मृणाल धोंगडे यांना आमंत्रित केले होते. या कार्यक्रमाची सुरुवात मनाचे श्लोक आणि शिशुविहार गीत मंचाने सादर केलेल्या स्वागत गीताने झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका प्राजक्ता वैद्य यांनी केले.
संस्थेच्या शिशुविहार शाळा विद्यापीठ शाखा येथे विविध उपक्रम पार पडले. पाहुयात या संदर्भातील वृत्त.
भारतीय जवानांसाठी ग्रीटिंग कार्ड बनवण्याच्या भव्य राज्यस्तरीय ग्रीटिंग कार्ड स्पर्धेत शिशुविहार प्राथमिक शाळा विद्यापीठ शाखेतील पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी ग्रीटिंग कार्ड बनवून सक्रिय सहभाग नोंदवला. सहभागी विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक देऊन कौतुक करण्यात आले. खुल्या गटातून शाळेतील शिक्षिका श्रीमती माधुरी लोखंडे यांना द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक मिळाले. मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी शिशुविहार प्राथमिक शाळा विद्यापीठ शाखेमध्ये मराठी राजभाषा दिन संपन्न झाला. या कार्यक्रमास श्री महादेव तळेकर उपस्थित होते. या प्रसंगी ग्रंथदिंडी देखील काढण्यात आली. ग्रंथ मिरवणूक, ग्रंथपूजन, सरस्वती वंदना, कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. शिशुविहार प्राथमिक शाळा विद्यापीठ शाखेत माझी परसबाग या उपक्रमाअंतर्गत मेथीची भाजी लावणे हा उपक्रम घेण्यात आला. मेथ्या पेरणे, बी रुजणे, कोंब येणे, वाढ होणे याचे निरीक्षण विद्यार्थ्यांनी केले. रोज रोपांना पाणी घालणे, तण काढून टाकणे ही कामे देखील आवडीने मुलांनी केली. दिनांक 9 मार्च 2024 रोजी शिशुविहार प्राथमिक शाळा विद्यापीठ शाखा पुणे या ठिकाणी जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. महिला दिनाचे औचित्य साधून शाळेमध्ये म्लेंछ निर्दालक छत्रपती शिवाजी महाराज या सांस्कृतिक वार्तापत्राचे प्रकाशन देखील करण्यात आले.
शाळेमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी प्रयोग, प्रकल्प आणि मॉडेल प्रदर्शन भरवले होते. विविध वैज्ञानिक संकल्पनांवर आधारित लहान मोठे प्रयोग विद्यार्थ्यांनी मांडले होते. शाळेत रन फॉर विवेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात तिसरी ते सातवीचे विद्यार्थी, शिक्षक आणि सेवक यांनी सहभाग घेतला. शाळा ते सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मुख्य इमारत हे अंतर विद्यार्थी धावले. तसेच शाळेमध्ये जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास परिसरातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला. वाहनचालक श्रीमती जांगळी तसेच परिसर स्वच्छ ठेवणाऱ्या स्वच्छता दूत यांचा मुख्याध्यापिका विजया बराटे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
संस्थेच्या वडगाव शेरी येथील व्हिजन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मराठी राज्यभाषा दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. पाहुयात खास बातमी.
शाळेत मराठी राजभाषा दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांचे विविध उपक्रम आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौभाग्यवती वैशाली परसोडकर होत्या. त्याचबरोबर शाळेच्या मुख्याध्यापिका सौभाग्यवती ममता अगरवाल उपस्थित होत्या.
संस्थेच्या नऱ्हे येथील व्हिजन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मराठी राज्यभाषा दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. पाहुयात विशेष बातमी.
27 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी शाळेतील सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मैदानावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात कविवर्य वि. वा. शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचे पूजन करून प्रसन्न वातावरणात झाली. मराठी भाषा ऑलिम्पियाड परीक्षेमध्ये विशेष प्रावीण्य श्रेणीमध्ये असलेल्या 19 विद्यार्थ्यांचे यावेळी शाळेतर्फे विशेष कौतुक करण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
हे होतं ह्या महिन्यातील वार्तापत्र. पुन्हा भेटूयात पुढील वार्तापत्रात. तोपर्यंत नमस्कार.